नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
जेणेकरून आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता अनेक लोकांचे डोळे उघडण्याची गरज आहे. त्याचं काही यंत्र तुमच्याकडे असेल तर मला जरा सांगा,
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राचा लागलेला निकाल पाहता अनेकांचे डोळे उघडण्याची गरज, असा खोचक टोला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीवर लगावला आहे. चेंबूर येथील श्री रामकृष्ण नेत्रालयांच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी ही प्रतिपादन केलं आहे. डॉक्टर नितीन देशपांडे यांच्या सुपर स्पेशालिटी I care असलेल्या चेंबूर येथील श्री रामकृष्ण नेत्रालयाच्या सहाव्या शाखेचं उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राज ठाकरे यांच्यासह नेत्रतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, श्री रामकृष्ण नेत्रालयाचे प्रमुख डॉक्टर नितीन देशपांडे, वरिष्ठ सल्लागार डॉक्टर सुहास देशपांडे उपस्थित होते.
कारण तुम्हालाही असं झालं असेल की कधी एकदा बाहेर पडतो ना एसीत जातो, पण मी माझ्या हस्ते आज डॉक्टर देशपांडे यांच्या दुसऱ्या, माझ्या दुसऱ्या, तुमच्या दुसऱ्या हॉस्पिटलचं आज माझ्या हस्ते उद्घाटन होत आहे. त्याचा खरंच मला आनंद आहे. हॉस्पिटलमध्ये जाऊन काही डोळे दाखवायची वेळ नाही कधी आली, पण ज्या प्रकारच्या इक्विपमेंट्स आता डोळ्यांसाठी आलेले आहेत बघूनच थक्क व्हायला होतं. म्हणजे आम्ही आपलं ते मला एवढंच माहिती आहे, ए दिसतोय का, बी दिसतोय का, सी दिसतोय का, एवढंच फक्त आपल्याला माहिती होतं. पण आता ज्या प्रकारच्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये डोळ्याचा नंबरही काढता येतो आणि अनेक मला इक्विपमेंट्स मला आता मशीन्स दाखवली. मी आपली महाराष्ट्रामध्ये मी आपला एखादी टूर मी आयोजित करू इच्छितो महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, जेणेकरून आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती पाहता अनेक लोकांचे डोळे उघडण्याची गरज आहे. त्याचं काही यंत्र तुमच्याकडे असेल तर मला जरा सांगा,
<laughs>
पण ते जेव्हा करू त्याला करू, परंतु आज या हॉस्पिटलच्या निमित्ताने मी आपल्या दाम्पत्याला, आपल्या परिवाराला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री रामकृष्ण नेत्रालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ डॉक्टर तात्याराव लहाने यांचा सत्कार नेत्रालयाच्या वतीनं डॉक्टर नितीन देशपांडे यांनी केला. तर मनसे चेंबूर विधानसभेच्या वतीनं विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांच्या हस्ते राज ठाकरे यांचा सन्मान शाल आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. त्याचबरोबर विविध स्तरातील विभूतींचा सन्मान राज ठाकरे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला.
नाही, आज खरोखर चेंबूरवासियांसाठी आनंदाचा दिवस आहे, कारण डॉक्टर नितीन देशपांडे साहेबांच्या या नेत्रालयाचं आज इथं उद्घाटन मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि खरोखर चेंबूरमध्ये अशा एक मोठ्या हॉस्पिटलची गरज होती, जेणेकरून मान्य देशपांडे साहेबांनी अनेकांना जिथं सगळे इलाज संपले जातात तरीही त्यांनी दृष्टी आणून हे जग दाखवलेलं आहे अनेक रुग्णांना. त्या प्रकारची सेवा आम्हाला चेंबूरकरांना सुद्धा मिळते, याचा आनंद नक्कीच आहे. आणि मी आवाहन करतो चेंबूरकर जनतेला की खरोखर आपण चांगल्या हॉस्पिटलमध्ये जर आपल्याला उपचार घ्यायचे असतील तर खरोखर हे देशपांडे साहेबांचं हॉस्पिटल आपल्यासाठी हे उपलब्ध आहे.
आज <coughs> रामकृष्ण नेत्रालय याचं माननीय श्री राजसाहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालं. रामकृष्ण नेत्रालय जे आज उद्घाटन झालं ते डॉक्टर नितीन देशपांडे आणि सुहास देशपांडे यांची ही सहावी शाखा आहे. पण याच्यामध्ये आपण जर पाहिलं की डोळ्याचं लेसरचं ऑपरेशन असं आपण म्हणतो, पण ॲक्च्युअली तुम्ही आज पाहिलं असेल की लेसरची मशीन आहे, ज्याच्यामुळं मोतीबिंदूचं ऑपरेशन करता येतं, बुबुळाचं ऑपरेशन करता येतं. आणि आता आपण पाहतोय की चष्मा आहे, पूर्ण चष्मा काढून टाकता येतो किंवा पाठीमागचा रेटिनाला आपण म्हणतो डायबिटीजमध्ये खराब होतो. तर जे काही डोळ्याचे आजार होतात ते ह्या नवीन जे यंत्र आहेत याच्यामुळे त्याची माहिती मिळते. नुसतीच माहिती मिळते असं नाही, तर त्याच्यावर उपचार करता येतात. आणि म्हणून डोळ्याचे जे आता अत्याधुनिक उपचार आहेत यामुळे रुग्णांना जन्मभर चांगलं, म्हणजे 20व्या वर्षी जे दिसतं ते वयाच्या 90व्या वर्षी तेवढंच दिसू शकतं. अशा प्रकारच्या सगळ्या सोयीने युक्त असं हे रुग्णालय आहे. माझ्या या रुग्णालयाला शुभेच्छा.
आमची सहावी आमची शाखा आहे ही आणि प्रत्येक शाखेमध्ये आम्ही लेटेस्ट जे आहे ते द्यायचा नेहमी प्रयत्न करतो. इथे पण जे मशीन आपण लेसरचं आणलेलं आहे ते डी लेटेस्ट आहे त्या हिशोबाने आणि एकदम सगळ्याचं सुसज्ज आहे. आणि आमची इच्छा आहे की या चेंबूरकरांचं पण आम्ही सेवा करावी. आधी आमचा वाशीला आहे, सीवूडला आहे, ठाण्याला आहे, ते दोन आमचे मुलुंडला पण आहे. आव्हान हेच की आपण जास्तीत जास्त आमच्या सेवेचा उपयोग करावा. आणि आमच्या इथे असं नाही आहे की बाबा हा गरीब आहे, हा श्रीमंत, असं नाही आहे, सगळ्यांसाठी आहे आपलं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.